दसऱ्यानिमित्त एपीएमसीसह शहरामधील फुल बाजार झेंडूनं बहरलेले आहेत. मात्र दरवाढीनं सर्वसामान्य ग्राहकांच्या खिशाला कात्री बसली आहे. मुसळधार पावसामुळे नाशिक, पुणे, सांगली, कोल्हापूर या जिल्ह्यांमधील झेंडू पिकांचं तीस ते चाळीस टक्क्यांपर्यंत नुकसान झालंय. अनेक ठिकाणी फुलं गळून पडलेली आहेत किंवा झाडच वाहून गेलेत. त्यामुळे बाजारात उपलब्धता कमी झालेली असून दर आता गगनाला भिडलेत. तर Navi Mumbai मार्केटमधून याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी राहुल कांबळेंनी.
सध्या आपण एपीएमसी Navi Mumbai मा- मार्केटमध्ये आहे. आज दसरा आहे आणि आपण पाहतो दसऱ्याच्या दिवशी झेंडूच्या फुलांना फार मागणी असते. झेंडूच्या फुलांचं फार महत्व सुद्धा असतं. अवकाळी पाऊस महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी झालाय. जवळपास अडीच लाख हेक्टर जमीन जी आहे पाण्याखाली गेलेली आहे. त्याचं शेतकऱ्यांचं फार मोठं नुकसान झालेलं आहे. शेतकरी संकटामध्ये आहे. अशा परिस्थितीमधून नाशिकवरून ही झेंडूची फुलं आलेली आहेत. ही फुलं मात्र ओली आहेत, अर्धी पावसाने भिजलेली आहेत. शेतकऱ्यांचंही काय म्हणणं आपण जाणून घेऊया. आपल्यावर काही शेतकरी आहेत, परंतु शंभर ते दीडशे रुपये किलो पर केजी जे आहे या ठिकाणी आता भाव आहे. त्याच परिस्थितीमध्ये लोक घेत घेत सुद्धा आहेत. आप- काय सांगाल, आपण हा माल कुठून आल- आणला आहात आणि आता भाव काय आहे?
आम्ही नाशिकवरून आलेलो आहे आणि आजचा भाव शंभर रुपये किलो इथं. आमच्या शेतात चाळीस रुपये किलो.
म्हणजे कसं आज मागण्या कशा आहेत?
मागणी इथं भरपूर मागणी. शेतात माल पूर्णपणे तो खराब होऊन गेलेला आहे. फक्त हा काहीतरी लागवड काढायचा आमचा प्रयत्न आहे, पण तोही पण निघत नाहीये.
मग तशी जो पाऊस झाला त्याचा फटका काय बसला?
पावसानं पूर्णपणे तो खराब झालेला आहे. काहीतरी येईल माल आम्ही तोडून आणि इथं आणलाय, त्याच्यात आमचं गाडी भाडं ते काही काहीच शिल्लक राहत नाही आम्हाला.
तर आपण पाहतोय जो पाऊस आहे त्या पावसाचा परिणाम जो आहे शेतकऱ्यांच्या या अ, झेंडूच्या फुलांवरती सुद्धा झाला आहे. दसरा आज आहे आणि दसऱ्याच्या दिवशी झेंडूच्या फुलांची मागणी फार अ, मोठ्या प्रमाणात होते, परंतु आज फक्त चाळीस रुपये पर केजी होलसेलचा भाव जो आहे एपीएमसी मार्केटमध्ये आहे. राहुल कांबळे, NDTV Marathi, Navi Mumbai.